नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती एका गरीब माणसाचा व्हिडिओ हा खूपच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ खूपच छान आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्ही देखील या माणसाचे कौतुक केल्याशिवाय जाणार नाही. नेमकी काय आहे व्हिडिओ ते तुम्ही पुढे बघा. त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती या माणसाचा व्हिडिओ खूपच चर्चेमध्ये आला आहे. माणसाची परिस्थिती ही खूपच गरीब, परंतु जर मनाची श्रीमंती पाहिली तर ती अंबानीपेक्षाही जास्त आहे. सध्या सोशल मीडियावरती या गरीब माणसाचा व्हिडिओ हा खूपच व्हायरल होत आहे. सैनिकांची गाडी ही रस्त्याने चाललेली असते आणि ती काही क्षणासाठी थांबते, तरी हा माणूस चक्क गाडीतून उतरतो आणि एक सेकंदाचाही देखील विलंब न करता तो आपल्या गाडीचे फाटक उघडून त्याच्यामधून चक्क एक पूर्ण फळाने भरलेली पेटी ही सैनिकांना खाण्यासाठी देतो. तो एक क्षणाचाही देखील विचार करत नाही की मी देऊ की देऊ नाही. माणसाची जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येत आहे की गाडी देखील जुनीच आहे आणि त्याचे शर्ट पाहून तुम्हाला देखील लक्षात येईल की परिस्थिती खूपच नाजूक आहे. परंतु सैनिकांना खाण्यासाठी देण्याकरिता त्याने एका सेकंदाचाही देखील विचार केला नाही आणि याचा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होत आहे. परिस्थिती गरीब परंतु मनाने खूपच श्रीमंत हा माणूस आहे असे लोकांचे म्हणणे आहे. तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे तेही देखील कमेंट करून हे अवश्य कळवावे. सोबतच आपण चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या.